भारतीय जनता पार्टीनं देशाला कर्जबाजारी केलेलं आहे, त्यांना या महाराष्ट्रातून हटवणं महत्त्वाचं काम आहे- अंबादास दानवे. कोण कुठून लढणार, कोण कुठून लढणार या गोष्टी आत्ताच सांगून अर्थ नाही. याआधी देखील भारतीय जनता पार्टीने दंगली घडवण्याचा प्रयत्न केला, मात्र जनतेनं त्याला भीक घातली नाही. ज्या पक्षाची सत्ता आहे त्यांनी मोर्चे काढायची गरज नाही. हिंदू मुसलमान भेद निर्माण करायचा आणि मत मिळवायची. सरकारचा सगळा पैसा योजनांकडे वळवला आणि मतांचा लाभ. घाबरवणं हे शिवसेनेच्या रक्तात नाही. दोन हजार चौदाला युती नसतानाही आमचे किती निवडून आले. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली एक कल्याणकारी राज्य मिळेल. भारतीय जनता पार्टी देश लुटते, अधोगतीकडे नेते, यांनी देशाला कर्जबाजारी केलेलं आहे. यांना या महाराष्ट्रातून हटवणं महत्त्वाचं काम आहे. मुख्यमंत्री कोण होईल ही पुढील गोष्ट आहे.
अं? घाबरणं वगैरे भानगड शिवसेनेच्या रक्तात नाही आहे, पण मग याचा जास्त आले तर त्याचे जास्त आले तर मग याची कमी करण्याची स्पर्धा लागत असते. हे भारतीय जनता पार्टीनं केलेलं आहे. कारण दोन हजार चौदाला युती नसताना आमचे पाच किती निवडून आले होते आणि भारतीय जनता पार्टीची सुद्धा संख्या जास्त होती आणि दोन हजार एकोणावीसला युती असताना कमी आले, याचाच अर्थ पाडापाडी झाली. मग पाडापाडी होऊ नये म्हण होऊ नये याच्यासाठी महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची क्षमता ज्याच्या हाती आहे त्याने नेतृत्व केलं पाहिजे. जागा आता नाही का, मग आता तसं पाहायला गेलं तर एकनाथ शिंदेच्या जागा किती आहे? चाळीस आहे. भाजपच्या किती? एकशे दहा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जागा हा महत्त्वाचा घटक नसून येणाऱ्या काळात या महाराष्ट्राला एक सुराज्य देणं, कल्याणकारी राज्य हे देणं महत्त्वाचं आहे आणि ते उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राला मिळू शकेल.
युतीमध्ये जे मुख्यमंत्री
त्या गोष्टीला काही अर्थ नाही, कोण कुठून लढणार कोण कुठून लढणार नाही या गोष्टीला आत्ताच बोलण्यात काही अर्थ नाही.
लाडकी बहीण योजनेमुळे सरकार
राज्यात जी कायदा व सुव्यवस्था का संभाजीनगर आणि नाशिकमध्ये बॉम्बस्फोट निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
हे पहा, एक अंदाज असा आहे की मागच्या काळातच, मागच्या वर्षा दीड वर्षापूर्वी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं या राज्यात दंगली घडवण्याचा कट आखला होता. मग संभाजीनगर असेल, अमरावती असेल, शेवगाव असेल, संगमनेर असेल, कोल्हापूर असेल, अनेक ठिकाणी अशा दंगली घडवण्याचा कट केला, पण जनतेनं त्याला भीक घातलेली नाही. आणि आता सुद्धा अशा पद्धतीनं कोण काढतंय मोर्चे? भाजपचेच लोक काढतात ना. मग सत्ता त्यांची महाराष्ट्रात आहे, देशात आहे, मोर्चे काढण्याची गरज काय? ज्या पक्षाची सत्ता आहे त्यांनी मोर्चे काढण्याची गरज नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक या राज्यामध्ये दंगली घडवायचं, हिंदू मुसलमान असा भेद निर्माण करायचा आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न, मला वाटतं महाराष्ट्र हा फुलेंचा आहे, हा शाहूंचा आहे, आंबेडकरांचा आहे आणि हा छत्रपती शिवरायांचा आहे. अशा याच्यातून महाराष्ट्र कधी जाणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेची सदसद विवेकबुद्धी शाबूत आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये दादा
लाडकी बहीण योजना याचा शुभारंभ पुण्यात होतोय.
कर्जाचा डोंगर उभा राहतो या योजनेमुळे महाराष्ट्र सरकार.
महाराष्ट्राच्या डोक्यावर आत्ताच्या घडीला सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज आहे. शेतकऱ्यांचं अनुदान जसंच्या तसं बाकी आहे. अनेक योजना विकासाचे कामं बंद पडलेली या महाराष्ट्रामध्ये. नुसत्या निधी मंजूर झाल्या, नगरपालिकेला एवढा निधी दिला, कोणताही निधी उपलब्ध नाही. सगळा निधी अशा पद्धतीनं लोकप्रिय योजनांकडे वळविलेला आहे. मतं मिळवण्याचा खाटाटोप आहे, परंतु या नादामध्ये महाराष्ट्र विकासापासून कोसोदूर जातं हे सत्यता आहे.
आपण सत्तेत असताना यावरनं वाद झाला, युती
काहीही वादाचा विषय नाही. आत्ताच्या घडीला ही भारतीय जनता पार्टी जी देश लुटते, या महाराष्ट्राला सुद्धा लुटते, अधोगतीकडे नेते, महाराष्ट्राला कर्जबाजारी केलेला आहे. त्याच्यासोबत आमच्यातून गेलेले गद्दार लोक त्याचा हातभार लावत आहेत. यांना या महाराष्ट्रातून हटवणं सगळं सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आहे. मुख्यमंत्री कोण होणं हे नंतरचा मुद्दा आहे. आधी हे हटले तर मुख्यमंत्री होईल ना.
अजित अजितदादांनी बारामतीतून निवडणूक.
त्या गोष्टीला काही अर्थ नाही. कोण कुठून लढणार, कोण कुठून लढणार नाही या गोष्टीला आत्ताच बोलण्यात काही अर्थ नाही.
लाडकी बहीण योजनेमुळे सरकार
राज्यात जी झाली कायदा व सुव्यवस्था का संभाजीनगर आणि नाशिकमध्ये दंगली प्रकरणात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं
हे पहा, एक अंदाज असा आहे की मागच्या काळातच, मागच्या वर्षा दीड वर्षापूर्वी सुद्धा भारतीय जनता पार्टीनं या राज्यात दंगली घडवण्याचा कट आखला होता. मग संभाजीनगर असेल, अमरावती असेल, शेवगाव असेल, संगमनेर असेल, कोल्हापूर असेल, अनेक ठिकाणी अशा दंगली घडवण्याचा कट केला, पण जनतेनं त्याला ठीक घातलेली नाही. आणि आता सुद्धा अशा पद्धतीनं कोण काढतंय मोर्चे? भाजपचेच लोक काढतात ना. मग सत्ता त्यांची महाराष्ट्रात आहे, देशात आहे, मोर्चे काढण्याची गरज काय? ज्या पक्षाची सत्ता आहे त्यांनी मोर्चे काढण्याची गरज नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक या राज्यामध्ये दंगली घडवायचं, हिंदू मुसलमान असा भेद निर्माण करायचा आणि मतं मिळवण्याचा प्रयत्न, मला वाटतं महाराष्ट्र हा फुलेंचा आहे, हा शाहूंचा आहे, आंबेडकरांचा आहे आणि हा छत्रपती शिवरायांचा आहे. अशा याच्यातून महाराष्ट्र कधी जाणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेची सत्सद विवेकबुद्धी शाबूत आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये दादा
लाडकी बहीण योजना याचा शुभारंभ पुण्यात होतोय.
कर्जाचा डोंगर उभा राहतो या योजनेमुळे महाराष्ट्र सरकार.
महाराष्ट्राच्या डोक्यावर आत्ताच्या घडीला सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज आहे. शेतकऱ्यांचं अनुदान जसंच्या तसं बाकी आहे. अनेक योजना विकासाचे कामं बंद पडलेली या महाराष्ट्रामध्ये. नुसत्या निधी मंजूर झाल्या, नगरपालिकेला एवढा निधी दिला, कोणताही निधी उपलब्ध नाही. सगळा निधी अशा पद्धतीनं लोकप्रिय योजनांकडे वळविलेला आहे. मतं मिळवण्याचा खाटाटोप आहे, परंतु या नादामध्ये महाराष्ट्र विकासापासून कोसोदूर जातं हे सत्यता आहे.
लोक सर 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 सर.
आपण सत्तेत असताना.